सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सर्व? मस्त मजेत ना? गावच्या ब्लॉगमधला हा आज दुसरा दिवस आहे आणि आज दुसऱ्या दिवसाचा मी ब्लॉग बनवत आहे. आणि इथे तुम्ही हळू आवाजात ऐकत असाल, मल्हार गार्डनला जाणाऱ्या गार्डनला जाणाऱ्या करतोय. ॲक्च्युली आम्ही असं सहज सकाळी नाश्ता करायला, मिसळपाव खायला बाहेर निघालो, तर त्याला कसं ॲग्री करायचं घेऊन जाण्यासाठी. सो आम्ही त्याला म्हणालो की चल म्हणून, रात्री जत्रेला आपण फिरलो ना, तसं आता पुन्हा जाऊया गार्डनमध्ये. सो अशा प्रकारे आम्ही त्याला घेऊन चाललेलो आहोत आता मिसळपाव खायला. इथे एक नवीन हॉटेल ओपन झालेलं आहे, तिथे अनलिमिटेड मिसळपाव मिळते, kadivada अनलिमिटेड, असं खूप सारे ऑप्शन्स आहेत खाण्यासाठी आणि खूप छान आहे. हे बघा, मी पूर्ण तोंडाला असं झाकून घेतलं आहे, कारण की पुण्यामध्ये खूप कडक सकाळचं ऊन असतं आणि तेवढ्याच डबल रात्री कडक थंडी असते. सो आधी आम्ही थोडंसं भाजीपाला वगैरे घेतला घरी, काही भाजी वगैरे असं बनवण्यासाठी म्हणून. सो हे इकडे बनकर फाटा म्हणून आहे, तिकडे सगळे भाजीवाले असे बसतात. सो आम्ही तिकडे जाऊन भाज्या घेतल्या आणि भाजीमध्ये मी वांगी घेतलेली होती. त्यानंतर अद्रक हवं होतं, कारण की सकाळचं प्रफुल्ल अद्रक खातो कच्चं. सो ते अद्रक घेतलं, कारली वगैरे असं छोटंफार असं काहीतरी थोडे थोड्या भाज्या अशा घेतल्या. काकडी घेतली, कारण की खूप गरमी आहे, हायड्रेट राहण्यासाठी काहीतरी ऑप्शन म्हणून काकडी. पुन्हा इथे पुण्यामध्ये ताकाच्या बाटल्या मिळतात, सो त्यासुद्धा आम्ही घेतल्या होत्या. टोमॅटो इथे स्वस्त वाटले आणि शेतीचे टोमॅटो होते, सो ते सुद्धा घेतले. अर्धा किलो घेतले I think so. आणि हे सगळं घेऊन आता आम्ही नाश्ता करायला चाललो आहोत. हे बघा, इथे आता आम्ही आलेलो आहोत आणि जे मी तुम्हाला सांगत होती अनलिमिटेड मिसळ, सो हे आहे ते हॉटेल. इथे किती बघा छान व्यवस्था केली आहे. मटक्याला दोन साईडून नळ केले आहेत आणि प्रत्येक टेबलवरती हा एक मटका आहे. चार चार चेअरला एक मटकं, असं त्यांनी छान अशी व्यवस्था केली आहे. आणि तुम्ही इथे जे काही घ्याल सगळं अनलिमिटेड आहे आणि खूप सुंदर चव आहे. सौजन्य जुंदरी मिसळ असं नाव आहे, खूप छान आहे चव. आणि हे जे रस्सा वडा वगैरे जे काही कढीवडा हे सगळे आयटम आहेत, हे मी फर्स्ट टाईम इथे खाल्लं, छान वाटलं. आणि त्यांची सगळं देण्याची प्रोसेस वगैरे ते सगळं खूप सुंदर होतं. आणि इथे खूप आम्ही मजा केली, खाल्लं वगैरे. मल्हार एन्जॉय करत होता. मल्हारचं आपलं एकच असतं, हॉटेलमध्ये कुठल्याही गेलं की त्याला पेप्सी हवी असते. सो त्याला ती पेप्सी दिली होती. ते बघा पितोय तो पेप्सी. आणि ही आहे आपली थाली अनलिमिटेड मिसळपावची. कढी दिलेली आहे त्यांनी, सॉरी कढी नाही, तरीचा रस्सा, त्यानंतर मिसळ, पापड, भाजलेल्या मिरच्या, पाव, ताक आणि उकडलेली मूग असतात मोड आलेले ते मोड आणि एक गुलाबजाम. हे बघा, आणि छान एकदम मस्त थंडगार माठातलं पाणी हवं तेवढं पिऊ शकतो आणि बिसलरीची गरजच नाही. आणि खूप सुंदर टेस्ट होती मिसळपावला देखील.
आणि हा बघा, हा कढीवडाची थाली आहे ही. आणि ही वडा, आपला जो बटाटा वडा असतो तो बटाटा वडा आणि आपली ताकाची जी कढी असते त्या कढीमध्ये छान कॉम्बिनेशन होतं. मी फर्स्ट टाईम खाल्लं आणि मला खूप प्रचंड आवडलं. हवे तेवढे पाव खाऊ शकता आणि मिसळ वगैरे पण तुम्ही एक्स्ट्रा घेतली तर त्याचे ते पैसे अजिबात लावत नाहीत. त्यानंतर संध्याकाळी दुपारच्या दरम्यान आम्ही असंच थोडंसं बाजारात मीन्स जिथे आम्ही राहतो तिकडे छोटंसं दुकानं वगैरे आहेत. सो तिथे आम्ही म्हटलं थोडं जाऊया.
डेकोरेशन कशासाठी केलं?
आणि जयंतीची बघा तयारी किती छान चालू आहे. पूर्ण त्यांची जी आळी होती ती त्यांनी लायटिंगने वगैरे असं छान सजवलेलं आहे.
परवा ना?
आणि उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी इथे जयंती साजरी होणार होती. आणि बघा सगळीकडे तुम्ही लायटिंग बघू शकता. आपली लालपरी पण कंटिन्यू इथे असते. खूप छान वातावरण, एकदम मस्त. इथे मी थोडंफार ज्वारी वगैरे आणि मुलांसाठी खाऊ घेण्यासाठी आली, कारण की खूप मुलं आहेत तिकडे लहान लहान आमच्या घरामध्ये. सो त्यांना थोडं थोडं असं काहीतरी खाऊ वगैरे. आणि मस्त हवा सुटली होती. त्यानंतर आम्ही मस्त नाश्ता वगैरे केला 6-7 वाजताचा. आणि त्यानंतर आम्ही पुन्हा यात्रेच्या इथे आलो, कारण की आमच्या इथे यात्रा 2 दिवसाची असते. सो इथे येऊन यात्रेला, कारण की कालच्या म्हणजे फर्स्ट ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं असेल, त्याच्यामध्ये आम्ही एवढं काही खाल्लं वगैरे नव्हतं. दर्शन वगैरे हे सगळं खूप लांबत गेलं ते, कारण की पूजा वगैरे करायची होती. सो आज आम्ही स्पेशली खाण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. इथे प्रफुल्लने रेवड्या असतात, खाजा टाईप, आम्ही कोकणी, आपण कोकणी म्हणजे खाजा बोलतो, हे इथे रेवड्या म्हणतात. सो रेवड्या घेतल्या. त्यानंतर भेळ घेतली मुंबईला घेऊन जाण्यासाठी, मुंबईकरांसाठी. आणि इथे बसून खाण्याची वगैरे एकदम मस्त उत्तम सोय त्यांनी केली होती. आणि मग इथे बसून आम्ही वडापाव खाल्ला, त्यानंतर शेवपुरी खाल्ली आणि असं जे काय असं वेगळं वाटत होतं ते सर्व इथे खाल्लं आम्ही.
आता मी चाललेली आहे, आमची ते ऑर्केस्ट्रा आहे, सो तो ऑर्केस्ट्रा बघण्यासाठी. तुम्हाला आवाज येतच असेल पाठी, सगळेजण पुढे गेलेले आहेत आणि मी मागून चाललेली आहे. आमच्या घराच्या इथेच एक शाळा आहे ग्रामपंचायतीची, तिथे हा ऑर्केस्ट्रा आहे. ऑर्केस्ट्रा हा भरलेला आहे ही जी यात्रा होती त्यासाठी. सो आता बघूया कसं आहे.
आणि ऑर्केस्ट्रा एवढा काही खास नव्हता, सो आम्ही लोक एखाद दुसरं गाणं बघितलं आणि रिटर्न आम्ही आमच्या घरी आलो आणि इतकं काही आवडलं नाही. आणि घरी आल्याच्या नंतर इथे मस्ती मजाक चालू होता. सगळे सासरे सासरे बुवा वगैरे हे जेवढे दिसतात तेवढे सगळे तिघे माझे सासरे आहेत आणि प्रफुल मस्ती करत होते. उद्या म्हणजे दुसऱ्या दिवशी जेवणाची पार्टी देणार याचं कमिटमेंट चालू होतं. सो अशा प्रकारे हा आजचा व्लॉग इथेच संपलेला आहे. व्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नाश्ता कट कर, जेवण झालेलं.
उद्या नाना भाईला बोला दोन कोंबडे घेऊन ये. गाव.